महाराष्ट्रात आज लोकसभेच्या पाचव्या टप्प्यातील मतदान होत आहे. भिवंडी लोकसभेकरिता मुरबाड तालुक्यात मतदान सुरू असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे राज्य उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव आणि त्यांच्या परिवाराने न्हावे ससने येथे आपल्या मतदानाचा हक्क बजावून मतदारांना आवाहन केले. दादा, लोकशाहीच्या आज खरा हा उत्सव आहे. आज आपण मतदानाचा जो हक्क बजावलेला आहे, या क्षणाबाबत आपण काय सांगणार?
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेद्वारे आपल्याला मतदानाचा अधिकार दिला आहे. सामान्य माणसाला, श्रीमंताला, गरिबाला मतदानाचा जो अधिकार आहे त्या अधिकाराची अंमलबजावणी करण्याची संधी खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी मिळते. हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सार्थ अभिमान आहे. प्रत्येकाने मतदान केलं पाहिजेत, आपल्या हक्काची जाणीव करून दिली पाहिजे आणि भारताच्या या लोकशाहीला खऱ्या अर्थानं अजून उजाळा देण्याच्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त मतदारांनी मतदान केलं पाहिजे आणि ती भूमिका मतदार बजावतात याचा मला अभिमान आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक गोष्टी घडत असतात आणि घडत असताना लोकशाही अबाधित राहणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्या लोकसभेचं स्थान मजबूत होण्याच्या अनुषंगाने आणि आपला प्रतिनिधी इथनं गेला पाहिजे म्हणून प्रत्येकाने मतदान केलंच पाहिजे आणि करत असताना त्यांनी ही जाणीव ठेवली पाहिजे का विकासाचे मुद्दे खऱ्या अर्थानं ग्रामीण भाग असेल, शहरी भागात असेल, या भागामधले विकासाचे मुद्दे मार्गी लागण्याच्या अनुषंगाने, लोकशाही प्रगल्भ होण्याच्या अनुषंगाने प्रत्येकाने मतदानामध्ये सहभाग घेतला पाहिजे. किंबहुना प्रत्येकाला त्याची जाणीव झालेली आहे आणि ही लोकशाही इतर देशापेक्षा ही लोकशाही प्रगल्भ अशी लोकशाही आहे आणि ह्याला खऱ्या अर्थानं जी झालर देण्याचं काम करतात ते पक्षाच्या माध्यमातून होतं आहे. मला आनंद दुसऱ्या अजून गोष्टीचा आहे की सामान्यातला सामान्य माणूस त्याला इतका मान सन्मान या ठिकाणी मिळतोय आणि तो मान सन्मान त्याला मिळत असताना कुठल्याही प्रकारे दबाव तंत्राचा वापर न होता ह्या लोकशाहीमध्ये आपल्याला काम करायचं आहे याची जाणीव मतदाराच्या अनुषंगाने जो निवडून जा जाणारा उमेदवार आहे त्याला सुद्धा नतमस्तक व्हावं लागतं. हे खऱ्या अर्थानं लोकशाहीचं जे आपल्याला दिसतंय प्रतीक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळालं आहे. आणि
आणि आजच्या या भिवंडी लोकसभेच्या संदर्भामध्ये आपल्याला असं काय वाटतंय का, कोणता उमेदवार कोणत्या प याच्याने विजय होईल?
आता उमेदवार कुठला निवडून येणार आहे, ज्या पक्षाचं मी काम करतोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, तो विकासाच्या मुद्द्यावर देशाचे नेते नरेंद्र मोदी साहेबांच्या सोबत आहे आणि म्हणून नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आमची संघटना त्यांच्या पाठीशी आहे याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सार्थ अभिमान आहे. त्यामुळं नवीन काय सांगण्याची गरज नाही आपल्याला, विजय होणारच आहे. त्या विजयामध्ये सहभागी होण्याची संधी आपल्या सर्वांच्या कृपेने सर्व लोकांना मिळावी अशा प्रकारची सदिच्छा या ठिकाणी सर्वांना मी देतो. आणि ते लोकशाही चांगल्या प्रकारे टिकवायची असेल तर मतदान करा, हक्क आपला बजवा आणि हक्काच्या माध्यमातून हक्काचा माणूस, कुटुंबा कुटुंबाला साथ देणारा, आरोग्याचे प्रश्न सोडवणारा, सामान्य माणसाची जाण असणारा उमेदवार आपल्याला मिळालेला आहे आणि त्याच्यामुळं त्याच्यावर जास्त भाष्य करण्यापेक्षा उमेदवार कोण आहे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. त्यामुळे लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी विकासाच्या मुद्द्यावर आम्ही एकत्र आलो आहे आणि या देशाचं पुन्हा एकदा संधी देण्याचं काम लोकशाहीच्या माध्यमातून नरेंद्र मोदी साहेबांना आमची जनता करणार आहे. याच्यापेक्षा नवीन चित्र मला सांगायची आपल्याला आवश्यकता नाही. पुन्हा एकदा मोठ्या संख्येनं मतदारांनी या सं या सन्मानाच्या वाटेवर चालायचं आहे आणि मंगलमय असा सोहळा या ठिकाणी उत्सवाचा सोहळा जो आहे तो उत्सवाचा सोहळा द्विगुणित करण्यासाठी प्रत्येकाने घराघरामधनं आपली माणसं मतदानासाठी काढली पाहिजेत आणि पवित्र असं मतदान करून खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लोकशाही घटना आपल्याला अभित अबाधित ठेवायची, त्याच्यासाठी एकसंघ राहून कामाला लागूया. धन्यवाद.
आपण पाहतात life Asmita T V news, उमेद नव अस्तित्वाची.